मंत्रिपद खरं तर मध्येच मिळालं, म्हणजे तुम्ही सुरुवातीला मंत्रिपद मिळालं नव्हतं. नागपूरहून तुम्ही अधिवेशनातून आला होतात आणि आल्यानंतर आठवडाभरात भेट घेतली होती फडणवीसांची. तेव्हापासून ओबीसींना एकच वाटत होतं की भुजबळ साहेबांना संधी मिळेल ती फडणवीसांकडूनच. तुम्ही आहात राष्ट्रवादीत, पण ओबीसींना असं का वाटतं की फडणवीसांकडूनच भुजबळ साहेबांना संधी मिळू शकते?
आता त्यांना ते का वाटतं हे ना मी सांगू शकणार, परंतु एक आहे की ज्या अर्थी राष्ट्रवादीने दिलं नाही त्या अर्थी फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि जे मी काही ऐकलं, मला त्यांच्या जवळच्या मंत्र्यांनी सुद्धा सांगितलं, बावनकुळेसारख्या ते अध्यक्ष होते, प्रांताध्यक्ष बी जे पी, त्यांचं म्हणणं की शेवटच्या क्षणापर्यंत मुख्यमंत्र्यांनी आग्रह धरला होता की भुजबळांना आपल्याला मंत्रिमंडळात घ्यायलाच पाहिजे, पण ते नाही झालं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ठीक आहे, आता देर आहे दुरुस्त आहे, चाललंय तर बरं.
तुम्ही नंतर दोन तीन वेळा भेटलात, मुख्यमंत्री सतत तुम्हाला सांगायचे की वेळ येईल आपली.
नाही नाही ते काय मी काय त्यांना त्याच्यासाठी भेटत नव्हतो त्यांना, मला मंत्री करा म्हणून मी त्यांना कधीच कोणाला भेटलो नाही.
हां. हम्म.
माझे माझी कामं तर खूप असतात ना, मुख्यमंत्र्याकडेच कामं असतात ना आपले, किंवा मंत्र्याकडेच कामं असतात.
हम्म.
बरं, त्यांच्या म्हणजे जरा जवळची ओळख असल्यामुळे, चांगले संबंध असल्यामुळे त्यांच्याकडे मी जायचो कामासाठी.
पण दोन हजार चौदा पर्यंत फडणवीस आणि तुम्ही कट्टर विरोधक होतात, मुंडे साहेब तुमचे चांगले मित्र होते. त्यानंतर फडणवीस तुमचे खूप जवळचे होत गेले, आम्ही गेल्या दहा वर्षात बघतोय. फडणवीसांचे आणि तुमचे संबंध दादांपेक्षाही चांगले झाले आज असं दिसतंय, तर याचं काय कारण आहे?
आता दादांचे आणि माझे सुद्धा संबंध चांगले आहेत, एकनाथराव शिंदेंचे आणि माझे सुद्धा संबंध चांगले आहेत. माझं कुणाशीही वाकडं नाही, विरोधी पक्षांच्या लोकांबरोबर सुद्धा नाही, कोणाशी नाही. तर जे आहे राजकारण आहे, प्रत्येकाची आपापली मतं आहेत. सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा प्रत्येकाची आपापली मतं आहेत. प्रत्येकाचा अभ्यास वेगळा आहे, प्रत्येकाचा विचार वेगळा आहे. तर ह्या राजकारणात आणि समाजकारणात वागताना हे या सगळे लोक आपल्याला भेटणार, कुठे कुठे कुठं त्यात काही ना काहीतरी कमी असणार आणि याच्यात ही कमी आहे, त्याच्यात ती कमी आहे, त्याच्यात ती कमी आहे, असं जर म्हटलं तर आपल्याला कामच करता येणार नाही. त्यामुळे आपल्याला जे वाटतं, आपली जी काही कामं असतील, जे काही सामाजिक कामं असतील किंवा इतर काही कामं असतील, त्या कामाला न्याय देण्यासाठी आपण त्यांना भेटतो. मंत्री कोणी असलं तरी फोन करतो. सुदैवानं जे आहे सगळ्यात ज्येष्ठ आमदारसुद्धा आणि मंत्रीसुद्धा आम्ही असल्यामुळे एक्क्याण्णवला मी पहिल्यांदा महसूल मंत्री एक्क्याण्णवमध्ये झालो आणि त्याच्या अगोदर मुंबईमध्ये दोन वेळा महापौर झालो.
हम्म, हम्म. महापौर.
आणि शिवसेनेला जेवढी वर्ष झाली तेवढी माझ्या राजकारणाला झाली. आणि पहिल्या दिवसापासून मी शिवसेनेत होतो आणि शाखा प्रमुख होतो पहिल्या दिवसापासून. तर मग अशा वेळेला सगळ्यांशी माझे संबंध चांगले आहेत. काँग्रेसमध्ये सुद्धा मी जेव्हा गेलो शिवसेना सोडून, त्यामुळे काँग्रेस वर्किंग कमिटीचा सदस्य होतो, विरोधी पक्षनेता होतो इथे,
हम्म.
त्यांच्याशी ओळख आहे, शिवसेनेची आहेच आहे. पवारसाहेबांशी त्यांच्याबरोबर पण मी जवळजवळ तीस वर्ष काढली, तीस पस्तीस वर्ष. त्यामुळे अडचण तसं काही नाही. आणि आपण चांगले असले की लोक पण चांगले असतात आपल्याबरोबर.
तुमचे लोक सांगत होते की साहेबांचे फडणवीसांचे खूप चांगले संबंध आहेत, साहेब ओबीसींसाठी सगळे मुद्दे लावून धरतायत, त्यामुळे फडणवीस ओबीसींवर कधी अन्याय होऊ देणार नाहीत, त्याची खातरजमा करण्यासाठी भुजबळ साहेब तिथे आहेत. पण तुम्हाला अनपेक्षित असा एक जी आर निघाला, तुम्ही स्वतः कॅबिनेटचे सदस्य आहात आणि त्याच्यानंतर फडणवीसांची वैयक्तिक चर्चा झाली तुमची?
असं आहे की फडणवीस म्हणजे बी जे पी असं जर पाहायला गेलं तर ह्या इथे बरोबर त्यांच्याबरोबर आल्यानंतर अनेक गोष्टी झाल्या की ज्या प्रयत्न करून सुद्धा होत नव्हत्या.
हम्म. हम्म. हम्म.
उदाहरणार्थ या मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावर महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुल्यांच्या प्रतिमा लावणे,
हम्म.
इथे आल्याबरोबर ते झालं काम.
हम्म.
त्यानंतर स्वतंत्र मंत्रालय विभाग ओबीसीचा निर्माण झाला.
ओबीसींचा.
नंतर महाज्योती निर्माण झाली.
हम्म.
केंद्र सरकारनं ओबीसीला आयोगाला संविधानाचा दर्जा दिला. आमचं भिडेवाडा जिथे पहिली मुलींची शाळा सुरू झाली सावित्रीबाई फुल्यांची, किती वर्ष आम्ही रखडलं होतं ते, वीस बावीस वर्ष मी लढत होतो.
हम्म.
शेवटी ते यावेळेला झालं आणि मुख्य प्रधानमंत्री महोदयांनी जे आहे त्याचं भूमिपूजन केलं. नंतर भिडेवाड्यास आणि त्याच्यासाठी पैसेसुद्धा सरकारनं ताबडतोब दिले. नंतर महात्मा फुले वाडा वाडा म्हणजे ते सावित्रीबाई आणि महात्मा फुले राहत होते ते, आणि जवळच तीनशे मीटरवर महानगरपालिका पुण्याचं सावित्रीबाई फुले एक सभागृह आहे. तर तिथून तिथे हा एकच कॅम्पस व्हावा महात्मा फुले सावित्रीबाई फुल्यांचा, त्याच्यासाठी सुद्धा दोनशे कोटी रुपये मंजूर करण्यात आले आणि ते पण सुद्धा काम सुरू झालं. आता या अशा अनेक गोष्टी ज्या आहेत ओबीसीच्या संदर्भामध्ये. मा सावित्रीबाई फुले यांचा तीन जानेवारी हा जन्मदिवस आहे. हा महिला शिक्षण दिन म्हणून आज आपण पाळतो आहोत.
हम्म.
त्यांचं गाव जे आहे तिथे पर्यटन स्थळ म्हणून तो घोषित करण्यात आलं, पण दोनशे मुलींसाठी राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी, ज्यांना आपण एन डी ए म्हणतो, जिथे मुली जे आहे सैनिकी शिक्षण घेतील, एकशे ऐंशी कोटी रुपयाची तरतूद झालेली आहे. नंतर तिथला आराखडासुद्धा जे आहे, विकास आराखडासुद्धा मंजूर केलेला आहे एकशे चाळीस कोटीचा. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे आमचं आरक्षण कमी झालेलं वाटत होतं वाटत होतं असं ह्या बाठिया कमिशनच्या काही गोष्टीमुळे. आणि मागच्या एक महिन्यापूर्वी जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये हा विषय निघाला तेव्हा केंद्र सरकारनं आणि फडणवीस साहेबांनी सुद्धा मदत केली आणि आमचं जे पूर्वीप्रमाणे जे आहे आमचं बाठिया कमिशनच्या अगोदरच्या प्रमाणे असं आरक्षण आम्हाला मिळालं.
हम्म.
आणि विशेष म्हणजे जे आहे पस्तीस वर्ष मी महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून मागणी करतो आहे. समीर भुजबळ खासदार असताना सुद्धा त्यांनी मागणी केली. त्यावेळेला मी दोन हजार दहामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही समता समता परिषदेच्या वतीनं गेलो. पण मी त्यावेळेला सांगितलं की तू स समीरला की तू पार्लमेंटमध्ये बोल. पार्लमेंटमध्ये बोलायला लागल्यानंतर गोपीनाथराव मुंडे त्यांच्याबरोबर आले. मग सगळे ओबीसी लीडर्स जे आहेत, यादव असतील, आणखीन कोण कोण आहेत, सगळे वरचे सगळे काँग्रेसचे हे ते सगळे शंभर लोक उभे राहिले. आणि शेवटी काँग्रेसचे प्रणब मुखर्जींनी येऊन सांगितलं की मी आम्ही करतो. सुप्रीम कोर्टातली केस मागे घेतली का तर करतो ते, परंतु तिथे आम आम जरा फसगत झाली ती अशी की दशवार्षिक जनगणना जी आहे ती सेन्सस कमिशनर करतो, ती कायद्याने आहे.
हम्म.
चुकीची माहिती दिली, तुम्हाला तुरुंगवास आहे. यांनी काय केलं, हो म्हणून सांगितलं आणि ऑर्डर अशी काढली की प्रत्येक राज्याने ती करावी. गावातली असेल तर ग्रामविकास खात्याने करावी, शहरातली असेल तर शहर विकास खात्याने करावी. आणि त्याच्यामध्ये ते काही काम झालं नाही आणि ते फसलं.
हम्म.
पण आता मोदी साहेबांनी सांगितलं आम्ही जातगणना करतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे आहेत, कुठे कुठे काय अडचणी येतील काय असेल, परंतु आपण जर महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टीसाठी जे आम्ही लढतो आहोत त्या आम्हाला इथे यांच्याबरोबर राहून मिळालेल्या आहेत.
ह्या गोष्टी.